नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाच्या तीन बातम्यांवर नजर टाकणार आहोत, कारण पहिली बातमी आहे अयोध्येत राम मंदिर बांधल्यानं कोरोना जाईल असं काही जणांना वाटतंय. शरद पवारांनी वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यावरून आता राजकारणाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. राम मंदिर हा आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही, अयोध्येला जाण्यासाठी आम्हाला कुणाच्याही निमंत्रणाची गरज नसल्याचं यावेळेला Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे राम मंदिराच्या भूमिपूजनाला उपस्थित राहणार का हा प्रश्न आता निर्माण झालाय. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजेच गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना खुशखबर आहे. काही नियमांचं पालन केल्यावर त्यांना कोकणामध्ये एसटीनं प्रवास करता येणार आहे. परिवहन मंत्री अनिल परब यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे पन्नास वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्वेच्छानिवृत्तीचा एस टी महामंडळ राज्य सरकारकडे प्रस्ताव देणार आहे. जवळपास सत्तावीस हजार कर्मचाऱ्यांच्या स्वेच्छानिवृत्तीचा हा प्रस्ताव असणार आहे. यानंतर बातमी दूध दराच्या आंदोलनासंदर्भातली आहे. राज्यामध्ये सकाळपासूनच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये दुधाच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. नाशिकसह अकोले, परभणी, शिर्डी, जालना आणि अमरावतीमध्ये दूध प्रश्नावरून आंदोलन करण्यात आलं. अकोलेमध्ये दुधाला तीस रुपये भाव द्यावा या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरले होते. तर नाशिकमध्ये शिवसंग्रामचे संस्थापक विनायक मेटे यांच्या नेतृत्वामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महायुतीच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलं होतं. तर अमरावतीत सुद्धा गायीच्या दुधाला प्रति लिटर दहा रुपये अनुदान देण्याची मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महायुतीतल्या घटक पक्षांनी आज आंदोलन केलेलं आहे. भाजप सुद्धा यामध्ये सहभागी झाले होते आणि त्याचबरोबर महायुतीतला घटक पक्ष शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी नाशिकमध्ये मोर्चाचं नेतृत्व केलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
कशा प्रकारचं हे आंदोलन असेल आणि काय मागण्या घेऊन आपण आज हे आंदोलन करताय?
असं आहे की ह्या कोविडच्या जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून आपण पाहतोय की राज्य शासनाचं दूध उत्पादकाकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे जे आज मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांचेच बहुतांश लोकांचे खाजगी दूध संस्था आहेत आणि सहकारी पण त्यांचे संघ जास्त आहेत आणि यामुळं को या दूध उत्पादक जो शेतकरी घालतोय दूध त्यांना भाव मिळाला काय नाही मिळाला काय, पैसे मिळाले काय नाही मिळाले काय, याचं त्यांना काही सोयरसुतक नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज कोविड ह्या गेल्या तीन चार महिन्यामध्ये शासनाचा आदेश आहे पंचवीस रुपये प्रति लिटर भाव दिला पाहिजे दूध उत्पादकाला. पण दुर्दैवाचा भाग असा आहे की हा भाव कुणीही देत नाही. एखादा दुसरा दिला तर कुणीही देत नाही, तर पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, जास्तीत जास्त अठरा रुपये भाव दिला जातोय, त्याच्यावरती दिला जातो. म्हणून या दूध उत्पादकाचे प्रचंड हाल होत आहेत आणि म्हणून हे हाल ह्या आमच्या महायुतीच्या लोकांना तरी देखवणं शक्य नाही आहे. आणि म्हणून महायुतीनं काल बसून आम्ही निर्णय घेतला देवेंद्रजीच्या फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली की याच्या यांना न्याय देण्याच्या करता दूध उत्पादकांना आपण राज्यभरामध्ये आंदोलन केलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज त्या आंदोलनाची सुरुवात आम्ही संपूर्ण राज्यामध्ये करतोय. आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी जिल्हा कार्यालय आहे त्या ठिकाणी महायुतीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आम्ही देतोय, त्याचबरोबर दुधाच्या पिशव्या देतोय आणि पुढच्या आंदोलनाची सुद्धा त्यांना कल्पना देतोय.
हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटो, News eighteen Lokmat.